तर आपल्याला बघा कोण भेटला आहे. तर प्रशांत संकपाळ आहे, त्यांची फॅमिली आहे ही.
हाय.
तरी सग सपना संकपाळ आहे, भाग्यश्री ना आमच्या क्लासमध्ये आपण एकत्र खेळायचो, लहड खेळायचो माहिती आहे.
एकत्र होतो हा. लढ माहिती.
<laughs> सपना, माधुरी, स्मिता असायची आणि बरेच आहे.
माधुरी, स्मिता, हा.
आणि माधुरी माहिती आहे ना, गाठ पण नाही तिच्या हाताची सुटायची किती.
नीलम. हा, सुटायची.
<laughs> तर बऱ्याच आठवणी आहेत. आणि हे फेसबुकवरती, इन्स्टावर मला पाहत असतात आणि मला कळतं की हे पाहत असतात. ह्याच्या व्यतिरिक्त कॉन्टॅक्टच नाही, कधी भेटणं नाही, बोलणं नाही.
नाहीये, हा.
आता मी इकडे मैत्रिणीकडे चालली होती तेव्हा हिने मला ओळखलं आहे ना, <laughs> तर मला समजलं की हिने ओळखलंय म्हणून.
पहिल्यांदाच भेटले. बोल.
तर तिचे पप्पा सांगत होते विश्वा खूप मोठी फॅन आहे, तुझे व्हिडिओ सारखे बघत असते म्हणून.
हा, छान आहेत व्हिडिओ तुझे, मस्त आहेत.
बोल मग काय काय आवडतं तुला व्हिडिओमध्ये, एवढं बघत असते ना?
सगळे भारी असतात व्हिडिओ मस्त.
सगळे असतात. ठीक आहे, तर असंच तुम्ही प्रतिसाद द्या. तुला पण आवडतात ना?
मला तर खूप आवडतात, आम्ही बघतोच.
आवडतात मग <laughs> नक्कीच. तर तुम्ही लाईक करा व्हिडिओ, कमेंट करा यूट्यूबवरती आपल्या, कारण आपल्याला यूट्यूबवरती प्लॅटफॉर्म आपल्याला तिथे आहे.
हो हो ना.
कारण प्रत्यक्ष समोर येऊन बोलतात तर छान वाटतंच मला, पण यूट्यूबवरती पण कमेंटच्या रूपामध्ये, कारण आपलं मॉनिटाईज होण्यात आता येतोय चॅनेल, तर तुमचा प्रतिसाद जेवढा असेल तेवढा मलाही बरं, कारण कुठेतरी कामाची थोडीशी तरी पावती आपल्याला आपण म्हणू शकतो.
अच्छा. छान वाटतं. हो. हो हो नक्कीच.
तुमच्या शब्दांमध्ये तर आहेच, पण अजून म्हटलं एक आठवण तुमचीही ठेवावी म्हणून.
नक्कीच.
छान आहेस तू. कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला. बरं ठीक आहे, चालेल. छान वाटलं तुमच्याशी बोलून भेटून. ठीक आहे, चला परत भेटा. हां चालेल, आठ लक्षात ठेवा आणि आता.
बाय. हा.